येऊ का?
या या. बसा. बोला.
ते मसाज सेंटर आहे ना हे?
हो.
शांताबाई तुम्हीच आहे ना?
हो हो, शांताबाई मीच आहे.
मला मसाज करायची होती.
हा का?
हो.
करून घ्या ना मग, एवढे घाबरून का गेले तुम्ही?
नाही, ते नवीन आहे ना मी.
हा हा, म्हणजे पहिल्यांदाच मसाज करता?
हो.
अच्छा अच्छा.
कधी केलेली नाही.
हा का?
हे इथं कंबर दुखते.
बर.
तर कंबर दुखते आणि त्या मांड्या
अजून? असं.
मांड्या पण खूप असे जाम झाले दुख आणि या पोटऱ्या.
अजून हात बीत नाही दुखते ना?
नाही, कमरेला.
हां, चालेल ना मग, मसाज करून घ्या ना, सगळं ठीक होऊन जाईल एकदम.
हो का?
हो हो.
मसाजने पाठदुखी जाते का?
अहो, तुम्ही असे घाबरू नका, मसाज करायला आले ना, मग असे लांब लांब का सरकता तुम्ही?
हो.
थोडं व्यवस्थित बोलणं झालं तर मसाजला मध्ये सोडावं लागेल ना तुम्हाला.
नाही तुम्ही. हो हो, पण
हो मग.
पण मग आता ए- एकदम जवळजवळ बसायला ते असं कसं तरी होतं ना.
हा का? मग मसाज कशी करणार तुम्ही?
म्हणजे?
अहो, जेव्हा मसाज करू करणार ना तुम्ही, तेव्हा तुमच्या बॉडीला आमच्या मुली टच करणार,
हं. हां.
त्यावेळेस तुमचं काय होणार?
म्हणजे मुली मसाज करतील काय?
हो, तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं जेंट्स आहे का?
अहो, तुम्ही काय डोक्यावर पडले का? तुम्ही येताना पाटी काय वाचली?
Body massage centre.
Body massage centre. हां, मग बॉडी मसाज सेंटरमध्ये जेंट्सच असतील असं कशावरून? लेडीज काही बॉडीची मसाज करत नाही का? आणि आम्ही दोन्हींची पण करतो, लेडीजची पण करतो आणि जेंट्सची पण करतो.
असं आहे का?
हां.
जेंट्स नाही का मग तुमच्याकडं?
नाही नाही, आम्ही जेंट्सची पण मसाज आहे ना, लेडीजच करतात इकडं.
हां.
हां, मग तुम्हाला जेंट्सकडं जायचं आहे का?
नाही नाही, तसं नाही काही.
नाही ना?
मला फक्त मसाज पाहिजे.
हां.
आणि
अहो, आमच्या मसाजचं आहे ना, बॉडी सेंटर मसाजचं लई मोठं नाव आहे.
हां.
हो, अशी लाईन लागती लाईन.
बरोबर आहे.
फक्त आज काय झालं, थोडं शांतता आहे आज, कारण अं, हे असं सणवार चालू आहे ना थोडे, त्याच्यामुळं.
बरोबर आहे.
नाही तर इतकी खूप गर्दी राहते खूप.
हो ना.
हो.
बरं, मी काय म्हणतो,
हां.
मसाज करताना सगळे कपडे काढावे लागतील का?
हो मग, एकच कपडा ठेवतो आम्ही फक्त.
कोणता?
आम्ही आहे ना फक्त अंतर्वस्त्र ठेवतो, बाकी सगळे कपडे काढून घेतो.
बाप रे.
हो. आणि पूर्ण बॉडीला आहे ना असं चिळबिळीत तेल लावतो, तेल.
हो का?
आणि तेल लावलं रे लावलं का आमच्या मुली जे सुरुवात करत्या थांबतीच नाही एक तास, पूर्ण माणसाला मोकळं करून टाकीत्या.
हां. हां.
असं अंग असं ढिल्लं होतं.
हो का?
आणि माणूस आहे ना असा पळायला लागतो ना, तुम्हाला काय सांगू आता, तुम्ही स्वतः करून तर बघा, तुम्ही म्हणशाल वा वा काय तुमचं बॉडी सेंटर आहे, मसाज बॉडी सेंटर.
हा ना.
नाव काढशाल नाव.
पण अ, त्या पोरीने माझ्या अंगाला हात लावल्यावर मला गुदगुल्या झाल्या मग.
हा का? गुदगुल्या होतील का तुम्हाला?
हा, मग आता लेडीजचा टच झाल्यावर गुदगुल्या होतीलच.
मग ते आम्ही काय करणार तुम्हाला जर गुदगुल्या झाल्या तर?
नाही नाही, मला हसू येईल ना.
हा का?
मग.
मग काय करायचं, हसायचं, त्यात काय मग विशेष आहे?
चालेल ना तसं?
हा.
तुम्ही म्हणाल का बरं हसतोय बा, असं नको आहे.
नाही नाही, हसायचं काय त्याच्यामध्ये आता. अं, काही काहींना सवय नसती ना. आता तुम्ही काय म्हणता मला सवय नाही आहे, आता तुम्हाला समजा असं टच केलं, हा तुम्हाला त्रास होतो ना त्याचा.
हम्म. हो.
मग हळूहळू तुम्हाला जेव्हा सवय लागेल तेव्हा तुम्हाला काय वाटणार नाही, बरोबर आहे का नाही?
तेव्हा हसून येणार.
हा.
बरं, समजा त्यांनी बॉडीवर मसाज करता करता काही शरीरात असे अवयव असतात,
हा हा
त्यांना धक्का लागला त्यांचा
बर.
आणि मला काही झालं, मग काय करायचं?
हा. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे, अं, कोणते अवयव म्हणले तुम्ही?
असतात शरीरामध्ये बरेचसे अवयव असतात जे संवेदनशील असतात.
हा, असं असं.
त्यांना जर
हा नाही, तुमच्या भावना पोचल्या माझ्यापर्यंत.
मग तेव्हा जर म- मी चलबिचल झालो
हा
आणि तुमच्याच पोरींची मसाज करायला लागलो मग असं होऊ शकतं ना?
हा. होऊ शकतं नाही, झालेलं आहे.
झालेलं आहे.
झालेलं आहे आमच्या बॉडी मसाज सेंटरमध्ये. ज्या लोकांचे आम्ही मसाज करतो ना, ते असे काही राहते ना नमुने, का ज्यांच्या काही अशा नकळत हात लागला जातो ना अवयवांना, तर त्यांच्या भावना जागृत होतात ना.
हां. हां. हो. हो.
मग त्यांच्यासाठी आम्ही असा भला मोठा दंडा ठेवले मधी. अजून याच्यामध्ये अजून एक रूम आहे, तुम्ही बसा बसा.
हो हो हो. नाही, ऐकतोय मी.
हा, आता जाऊ नका तुम्ही, तुमची मसाज करूनच पाठवतो तुम्हाला.
अरे बापरे.
असा भला मोठा दंड आहे, दोन आहे असे.
हां.
त्याच्या नकळत अवयवाला हात लागला रे लागला, त्या माणसाने काही केलं रे केलं का त्याला धरून अशा बडवित्या अशा बडवित्या अशा बडवित्या त्याच्या डायरेक्ट नाका तोंडावाट रक्त येतो.
बापू.
आणि तो माणूस आहे ना आयुष्यात कधी आमच्या बॉडी मसाज मध्ये परत येत नाही. आलं का ध्यानात?
मग नको, मग मी नाही करत मसाज.
तुम्ही काय इकडं काही आमची मस्करी करायला आले का? हा म्हण नकळत एखादा अवयवाला हात लागला आणि मग आम्ही तुमच्या पोरींची मसाज करू.
न
हा
अहो तसं नाही, मी शंका काढली, झालं तर.
हा हो ना, मग
तरच्या गोष्टी ना, झालं तर.
तरच तो पर्याय आता सांगितला ना तो.
हो नका नका, नाही मग मला नकोय. मी मी डॉक्टरकडे जातो.
नाही नाही घ्या ना करून. मग तुम्ही काळजी घ्या ना.
हं?
जर हात लागला तर तुम्ही तुमची काळजी घ्या ना. का हात जरी चुकून लागला तरी आपण आपण आपल्या भावना हे दाबून टाकायच्या किंवा त्यांना आपलं आपण रोखलं पाहिजे ना, आवर घातली पाहिजे ना, आपण आपलं शरीर ताब्यात ठेवलं पाहिजे ना.
दाबून टाकायचं, आवर घालायला पाहिजे. पण मी नवीन आहे ना हो,
हा
पण मी नवीन आहे, मला आवर घालता येईल का?
का बरं नवीन आहे म्हणजे तुम्ही फार आता पिकून गळायला झाले, फार फार म्हातारे झाले तुम्ही. काय आता कुकुल बाळ आहे का? हा या गोष्टी काय तुम्हाला सांगायला पाहिजे का? हा आले मार बसले इकडं सोप्यावर आणि लागले आलतू फालतू प्रश्न विचारायला.
जाऊ दे, मला नाही करायची.
नाही घ्या करून चला.
नाही नाही, मला आहे ना, मी डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट घेतो. मग
अहो एकदा करून तर बघा.
नका नका, मला मार बसला तर कुठं डोक्याला ताप करू.
कशाला मार बसल?
नाही हो,
तुम्ही तुमचं शरीर तुम्ही कंट्रोल करायचं ना.
नाही नाही, कंट्रोल नाही होणार.
नाही का? म्हणजे तुम्ही लईच हे दिसताय हो.
ते दिसणार नाही. तुम्ही चावणार
नाही नाही, मग तुम्ही मध्ये जायला.
का हो तुम्ही लईच चावनाट दिसता हो.
हं. नाही हो, तसं काही नाही, तसं नाही, मी फक्त विचारलं तुम्हाला.
हा तसं काही नाही. मग इथं एवढा वेळ टाइमपास का केला? हा काय इकडं काय तुम्हाला हे वाटलं का, चावडी वाटली का?
टाईप
हा
काय बोलायचंच नाही का?
काय बोलायचं म्हणजे आलतू फालतू प्रश्न विचार. दोनशे रुपये टाका.
कसले
कसले म्हणजे इतका वेळ काय करीत होते? एवढी माहिती घेतली आमच्याकडून, काय फुकट घेतली का?
त्याचे पैसे?
हो मग इथं आम्ही वेळेला महत्व देतो. Time is money. आला का लक्षामध्ये? एक मिनिट आमचा इकडचा इकडं होत नाही आणि तुम्ही इकडं कधीच येऊन फालतू प्रश्न विचारू राहिले. द्या इकडं दोनशे रुपये.
हो, हे तर चुकीचं आहे ना हो.
इतका वेळ नाही देत आम्ही गिरायकांना. चुकीचं काय आहे याच्यामध्ये?
रोख नाही का पैसे?
नाही ना.
दोनशे तुमच्या खिशात नाहीये. काय तुमची जिंदगी हो? माझा फोन, एक मिनिट थांबा.
जाऊ का पळून? नको.
नाही.
हा, पळून जाऊ दे, पळून गेले. बाई गेली वाटतं मध्ये. चला बा, पळून जाऊ. त्याला फुकटचे दोनशे रुपये जातील आपले.
अरे बापरे, हे बाबा कुठं गेला? अरे बापरे, गेला काय माहिती पळून. फोन आणायला गेले तेवढाच पळून गेला. काय फालतू प्रश्न विचारित होता, पार बोर करून टाकलं त्यांनी. तेवढे बिवढे दोनशे भेटले असते, तो बी गेला पळून. मरू दे चला. या अशी गिरायक थकेली येत राहत्या काही काही डोक्याला टेन्शन द्यायला. दिवसभर एक तर इतकी थकते मी.